नमस्कार मित्रांनो, काल रात्री जेव्हा स्पष्ट झालं की डोनाल्ड ट्रम्प यांनी संपूर्ण जगाविरुद्ध लावलेला आयात कर हा अवैध आहे, बेकायदेशीर आहे, त्यानंतर विरोधी पक्षांकडनं भारतातल्या म्हणजे मोदी सरकारवर टीका करायला सुरुवात झाली की बघा मोदी सरकारने शरणागती पत्करली, ब्राझीलसारखा देश, चीनसारखा देश कसा ठामपणे उभा राहू शकतो आणि भारत मात्र म्हणजे नरेंद्र is surrender, मोदींनी शरणागती पत्करली. आणखीन महिनाभर कळ काढली असती तर भारताला या सगळ्या अमेरिकन ट्रेड डीलचा नामुष्कीदायक सामना करावा लागणार नसता. जे इतरांच्या दृष्टीने भारताची मोठी अचिव्हमेंट आहे किंवा भारताची मोठी यशोगाथा आहे ती काँग्रेसच्या दृष्टीने नामुष्की आहे, कारण आपण अमेरिकेपुढे शरणागती पत्करली. आणि त्यामुळे याच्यावर चर्चा होणं स्वाभाविक आहे की भारताने चूक केली का? म्हणजे अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येऊ घातलेला असताना भारताने जो काही अठरा टक्के आयात कर मान्य केला आणि अमेरिकन मालावर शून्य टक्के निर्यात कर तोही आपण मान्य केला. आता पुढे काय करायचं? आता आपण याच्यातनं मागे फिरू शकतो का? का आता जे मान्य केलं ते आपल्याला मान्य करावं लागेल? तर म्हणून मला असं वाटलं की आधी या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी समजून घेणं आवश्यक आहे. पहिले काय झालंय, अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने आयात कराबद्दल भूमिका घेतलेली नाही. त्यांचं म्हणणं आहे आयात कर अमेरिकेचे राष्ट्रपती किंवा अध्यक्ष लावू शकतात का? कारण जे ट्रम्प यांनी केलं ते राष्ट्रीय आणीबाणी आणि आणीबाणीच्या परिस्थितीत, कारण संसदेने कायदा करणं, मग तो दोन्ही सभागृहात ते विधेयक पारित होणं, या सगळ्या प्रक्रियेला अनेक वर्ष लागू शकतात आणि आणीबाणीच्या वेळेला चटकन निर्णय घेणं आवश्यक असतं आणि त्यामुळे अध्यक्षांना हा अधिकार देण्यात आला होता. पण ज्या कारणासाठी ट्रम्प यांनी ही राष्ट्रीय आणीबाणी म्हणून आयात कर लावायला आणि बदलायला सुरुवात केली त्यात आणीबाणीसारखं काहीही नाहीये आणि त्यामुळे एका प्रकारे अमेरिकेच्या अध्यक्षांच्या कार्यालयांनी संसदेच्या कामकाजात ढवळाढवळ केलेली आणि त्यामुळे हे ग्राह्य धरता येणार नाही असा साधारणतः न्यायालयाचा निकाल आहे. पण असं जरी असलं तरी अमेरिकेत येणाऱ्या मालावर आयात कर लावता येणार नाही असं काही न्यायालयाचं म्हणणं नाहीये किंवा इतर प्रकारे आयात कर लावता येणार नाही असंही न्यायालयाचं म्हणणं नाहीये. आणि त्यामुळे ट्रम्प यांनी तातडीने लगेच दीडशे दिवसासाठी दहा टक्के आयात कर सगळ्या देशांविरुद्ध लावलेला आहे. म्हणजे आतापर्यंत ज्या वाटाघाटी सगळ्या देशांनी केल्या, कोणी पंधरा टक्के, कोणी अठरा टक्के, बांगलादेशने एकोणीस टक्के, हे जे सगळं झालं ते आता पाण्यात गेलं का? दहा टक्केच कर आता, मग चीन विरुद्धही दहा टक्के आणि भारताविरुद्धही दहा टक्के आणि कोरियाविरुद्धही दहा टक्के असं असणार का?
तर मला असं वाटतं की या सगळ्याच्या त्याची चाळवा चाळव, त्याचं किचवडत न बसता याच्या मागचं अर्थशास्त्र समजून घेणं आवश्यक आहे. आज अमेरिका आर्थिकदृष्ट्या एकीकडे बलाढ्यही देश आहे आणि दुसरीकडे कमकुवत देशही आहे. बलाढ्य अशासाठी आहे कारण जागतिक भांडवलाच्या पंचावन्न टक्के सगळं भांडवल हे अमेरिकन शेअर बाजारात आणि सगळ्या गुंतवणुकीत आहे. दुसरी गोष्ट, अमेरिकेचा डॉलर आजही जगातलं सगळ्यात शक्तिशाली चलन आहे. तिसरी गोष्ट, अमेरिकन बिग टेक कंपन्या, खास करून उच्च तंत्रज्ञानाच्या बाबतीतलं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, सॉफ्टवेअर, नंतर सायबर सिक्युरिटी असेल किंवा समाज माध्यमं असेल, या सगळ्या याच्यात अमेरिकन कंपन्यांचा दबदबा आहे. युरोपीय कंपन्या जवळपासही फिरकत नाहीत. चीनी कंपन्या काही क्षेत्रात आव्हान देत आहेत, पण खाजगी क्षेत्रात अमेरिकेचा दबदबा आजही कायम आहे. आजही जगात सगळ्यात जे टॅलेंट आहे ते अमेरिकेकडे जायला तत्पर आहे आणि ही अमेरिकेची ताकद आहे. पण याच्यामुळे काय झालं, अमेरिकेची अवस्था मुडदूस, मुडदूस शब्द योग्य नाही आहे, पण डोकं मोठं झालंय आणि हातपाय बारीक झालेले आहेत. याचा अर्थ असा की अमेरिकेकडे हा तंत्रज्ञान क्षेत्रातला किंवा ज्याला ॲडव्हान्स इंजिनिअरिंग आणि अशा क्षेत्रातला एक्सपोर्ट वगळता बाकीच्या क्षेत्रात अमेरिकेची निर्यात नगण्य आहे. मग डायरेक्ट कृषी मालाची निर्यात म्हणजे मग त्याच्यात मका असेल, सोयाबीन असेल, बीफ असेल, कापूस असेल, अशा गोष्टी थेट अमेरिका निर्यात करू शकतं. आणि त्यामुळे एकूण व्यापाराचं कसं झालं, अमेरिकन सामान्य लोकांना, ट्रम्पच्या मतदारांना याच्यामध्ये फायदा होत नाही. शेवटी राजकारण हे निवडणुकांवर ठरतं आणि निवडणुका जिंकायचं असेल तर जे तुमचे मतदार आहेत त्यांनी तुम्हाला मतदान करणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे ट्रम्पची भूमिका आहे की या व्यापाराच्या लढाईत सेवा क्षेत्रात अमेरिकेला फायदा असला तरी अमेरिकन कृषी माल जगातले इतर देश घेतातच असं नाही, आणि त्यांना जर तो घ्यायला लावायचा असेल तर कानावर म्हणजे डोक्यावर बंदूक ठेवून त्यांना बळजबरी करता येऊ शकते की बघा, तुम्हाला अमेरिकन मार्केटचा ॲक्सेस हवा असेल तर त्याच्या बदल्यात तुम्ही अमेरिकेचा कृषी माल मुख्यतः, पण इतरही गोष्टी तुम्हाला घ्याव्या लागतील. जर नाही घेतल्या तर आम्ही आमच्या मार्केटचा ॲक्सेस, आम्ही आम्हाला तुम्हाला अमेरिकन बाजारपेठेचा ॲक्सेस तोडून टाकू. धमकी देण्यासारखंच आहे, पण ते ट्रम्प यांनी केलेलं आहे. आणि त्याच्या मागचं दुसरं गणित असं आहे की या करांपोटी साधारणतः अमेरिकेने कोणी म्हणतात दीडशे, कोणी म्हणतात दोनशे अब्ज डॉलर एका वर्षभरात, कारण नऊ महिन्यामध्ये अमेरिकेने गोळा केलेले आहे. अशाच प्रकारे जर हे टॅरिफ अमेरिका चालू ठेवलं तर पुढच्या काही वर्षात अमेरिका तीन लाख कोटी डॉलर गोळा करेल. म्हणजे हा भारताच्या अर्थव्यवस्थेच्या जवळपास पंच्याहत्तर टक्के सत्तर टक्के एवढा हिस्सा झाला.
आणि हा शेअर मार्केट व्हॅल्युएशन नाही, हा रिअल ज्याला पैसा आहे, नगद पैसा आहे. आणि याचं कारण म्हणजे अमेरिकेच्या डोक्यावर आत्ता सदोतीस लाख कोटी डॉलरचं कर्ज आहे आणि ह्या हे कर्ज अमेरिका कसं फेडणार याचं उत्तर कोणाकडे नाही आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारे आयात कर वाढवून तो कर्ज फेडण्यासाठी त्याचा वापर होऊ शकतो, हे त्याच्या मागचं गणित आहे. तिसरं गणित आहे की ठीक आहे, याच्यामध्ये न्यायालयाने काही निर्णय घेतला तरी ट्रम्प यांचं म्हणणं आहे की जेव्हा एखादी गोष्ट जी वै पायवाट असते ती वहिवाट कशी होते, एक माणूस चालत जातो, मग दुसरा जातो, तिसरा जातो आणि मग तो रस्ता रुंदावत जातो आणि मग तिकडे गाड्या यायला जायला लागतात, मग डांबर टाकलं जातं, मग कॉन्क्रीटीकरण केलं जातं. ट्रम्प यांचं असं गणित आहे की अमेरिकेला आयात करावीच लागणार आहे, काय अमेरिका स्वतःच्या स्वतः निर्माण करू शकत नाही, पण आयातीसाठी हमरस्ता तयार न होता सारखे नियम बदलत राहायचे, कधी दहा टक्के, कधी बारा टक्के, कधी माफी, पुन्हा असं केल्याने काय होणार आहे, जी सिस्टीम तयार होते ती सिस्टीम तयार होत नाही आणि त्याच्यामुळे मग जे वेगवेगळे देश आहेत ज्यांना खास करून या मार्गावरचे देश आहेत, मेक्सिको असेल, कॅनडा असेल, चीन ज्या प्रकारे बंदरं विकसित करतो आणि एका देशातनं खनिजं घेतो दुसऱ्या ठिकाणी ती ती सगळी चीनमध्ये आणून त्याचं निर्माण करतो, मग असेंब्ली त्याची व्हिएतनाममध्ये करतो किंवा काही प्रकारची असेंब्ली मेक्सिकोमध्ये करतो, कॅनडामध्ये करतो, निर्यात अमेरिका करतो, ही जी सगळी चेन आहे, साखळी आहे, ती तोडायचा हेतू त्याच्या मागे आहे. आणि त्याच्यामुळे जरी न्यायालयाने हा निर्णय घेतला असला तरी देखील यांना त्या प्रकारे, कारण चार पाच वेगवेगळ्या प्रकारे अशा प्रकारचा आयात कर लावण्याचे अधिकार काही दीडशे दिवसासाठी, काही शंभर दिवसासाठी, काही या कारणासाठी तुम्हाला कोर्टात जायचं तर कोर्टात जा, म्हणजे ट्रम्पची पुढची तीन वर्ष संपेपर्यंत ते यांना त्या प्रकारे आयात कर लावू शकतील. आता भारताने ही चूक केली का, तर मुळीच चूक केलेली नाहीये. याचं कारण म्हणजे भारताने जी खूप टफ निगोशिएट करून म्हणजे वाटाघाटी करून जे काही पदरात पाडलेलं आहे, अजून ते त्याचं फ्रेमवर्क झालेलं आहे, त्याची फायनल ॲग्रीमेंट झालेली नाही, त्याच्यासाठी या तेवीस तारखेला भारताचं शिष्टमंडळ अमेरिकेत जाणार आहे. आता त्या शिष्टमंडळावर या नवीन निर्णयाचा त्या वाटाघाटींवर परिणाम होणार आहे, कारण हे फक्त भारताच्या बाबतीत नाही झालंय, फक्त ब्राझील आणि चीन याच मोठ्या देशांशी अमेरिकेचा करार झालेला नाहीये, बाकी युरोपीय महासंघ म्हणजे अमेरिकेचा व्यापार शंभर असेल तर त्यातला चीन वगळता, चीनकडनं आयात सगळ्यात जास्त आहे, पण चीन वगळता सगळ्यात जास्त व्यापार अमेरिकेचा युरोपीय महासंघ, जपान, कोरिया आणि भारत आणि या या काही मोठ्या देशांशी, भारत त्याच्यात बराच खालच्या क्रमांकावर लागतो. आणि त्यामुळे जी गोष्ट भारताने केली ती गोष्ट इतर देशांनी केली, इतर गटांनी केली आणि त्यामुळे तेच हे रिनिगोशिएट करायच्या मागे लागणार आहेत. याच्या पुढचा मुद्दा आहे की या सगळ्यामुळे अमेरिका त्याच्याबद्दलची विश्वासार्हता थोडी कमी झालेली आहे. असं असलं तरी जो अमेरिकेतला पैसा आहे, जे अमेरिकन कंपन्यांचं भांडवल आहे, ते मुख्यतः अमेरिकेच्या मित्र देशांमध्ये, म्हणजे जे देश अमेरिकेच्या बरोबर उभे राहिलेत त्या देशामध्ये जाणार आहे, अमेरिकेच्या विरोधी देशामध्ये जाणार नाही, कारण त्यांना कल्पना आहे की भविष्यात पुन्हा ही गोष्ट होऊ शकते.
आणि त्यामुळे ते भांडवल ज्या मित्र देशात जाणार आहे त्याच्यात भारताचा क्रमांक खूप वरचा आहे. बघा, ट्रम्प यांनी हे जे पॅक्स सिलिका म्हणून सिलिकॉनसाठी जी एक नवीन गट तयार केला होता त्याच्यात भारत नव्हता, पण त्याच्यात भारत झाला. गाझा पीस बोर्डमध्ये भारताने एक अब्ज डॉलर भरलेले नाही आहेत. पाकिस्तानने कुठून भरलेत कल्पना नाही, पण पाकिस्तानला तिथे जाऊन ट्रम्पला असं सलाम साहेब असं करावं लागलं शाहबाज शरीफला. तुम्ही व्हिडिओ बघा, भारताने एक पैसा न भरता भारताला ऑब्झर्वर म्हणून या गाझा पीस बोर्डच्या बैठकीला बोलावण्यात आलं. म्हणून म्हटलं की ही जी दारं बंद होती ती दारं भारतासाठी उघडलेली आहेत. अजून फ्रेमवर्क झालेला आहे, व्यापारी करार झालेला नाहीये. जरी हा अठरा टक्के वगैरे कर आणि अमेरिकेच्या गोष्टींना करमाफी असली तरी कृषी क्षेत्रात ज्याच्यामुळे भारतीय शेतकऱ्यावर परिणाम होतील अशी एकही गोष्ट आपण अमेरिकेकडनं घेतलेली किंवा त्याच्यासाठी सवलत दिलेली नाहीये. आता सफरचंद असतील, अक्रोड असतील, बदाम असतील, या गोष्टींमुळे भारतीय शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत नाही. सोयाबीन म्हणजे आपल्याकडे लगेच महाराष्ट्रातले काही लगेच यूट्यूब चॅनलनी, टी व्ही चॅनलनी असे कोणतरी कृषी तज्ज्ञ उभे केले आणि दाखवलं की कशा प्रकारे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कंबरडं यामुळे मोडणार आहे. थोडेफार परिणाम सगळीकडे होणार असले तरी मला असं वाटतं की जो करार अमेरिकेशी झालेला आहे त्याच्यातनं भारताचं म्हणजे काही गोष्टींवर प्रेशर येणार असलं तरी जो फायदा होणार आहे तो प्रचंड मोठा होणार आहे. जागतिक पैशाचा ओघ आता भारताकडे वाहू लागणार आहे, पण त्याच्यासाठी अजूनही काही महिन्यांचा अवधी आहे. जरा हे इराणबद्दल काय होतं ते बघायला पाहिजे. पण ते झालं नाही झालं तरी या सगळ्या याच्यामध्ये भारताने करार केल्यामुळे भारत आता रेषेच्या या बाजूला आलेला आहे आणि ते करण्यासाठी भारताने कुठलंही आपला स्वाभिमान कुठेही गहाण टाकलेला नाही आहे, कुठेही आपल्या शेतकऱ्यांची, मच्छीमारांची, पशुपालकांची किंवा सामान्य लोकांची प्रतारणा केलेली नाही आहे. आणि त्यामुळे लगेच काल अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यावर लगेच आता ट्रम्प यांचं अध्यक्षपदच जाणार, ट्रम्प यांना अटक होणार, आता सगळं उलटवणार असं होणार नाहीये. अगदी मी पुढे जाऊन सांगतो की पुढच्या निवडणुकीमध्ये जरी दुसऱ्या पक्षाचा, डेमोक्रेटिक पक्षाचा अध्यक्ष झाला तरी अमेरिकेची लाईन, अमेरिकेचे धोरण फारसं बदलणार नाहीये. कारण हे जे धोरण आहे ते कुठेतरी अमेरिकेवर आलेल्या आर्थिक संकटातनं तयार झालेलं आहे. आणि त्यामुळे हे जे अर्धवट तज्ज्ञ असतात किंवा राजकीय पक्षाचे कार्यकर्ते तज्ज्ञ असल्यासारखे वावरत असतात त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. हे जग फ्लुईड आहे, खूप वेगाने घडामोडी घडत असतात, परिस्थिती आव्हानात्मक आहे, पण आपण जे करतोय ते आत्मविश्वासाने करतोय आणि जाणीवपूर्वक करत आहोत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.